या योजनेत एका वर्षासाठी व्याजदर सहा पूर्णांक नऊ टक्के आहे. त्यामुळे तुम्ही जर एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला वार्षिक व्याज सात हजार एक्क्याऐंशी रुपये मिळेल. जर पाच लाख रुपये गुंतवले तर पस्तीस हजार चारशे तीन रुपये व्याज मिळेल. पंधरा लाख रुपये गुंतवले तर एक लाख सहा हजार दोनशे नऊ रुपये व्याज मिळेल. वीस लाख रुपये गुंतवले तर एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे बारा रुपये व्याज मिळेल आणि तीस लाख रुपये गुंतवले तर दोन लाख बारा हजार चारशे अठरा रुपये वर्षानंतर व्याज मिळेल. आता आपण दोन वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत दोन वर्षांसाठी व्याजदर सात टक्के आहे. त्यामुळे एक लाख गुंतवले तर सात हजार एकशे शहाऐंशी रुपये वार्षिक व्याज मिळेल. पाच लाख रुपये गुंतवले तर पस्तीस हजार नऊशे तीस रुपये वार्षिक व्याज मिळेल. पंधरा लाख रुपये गुंतवले तर एक लाख सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये व्याज मिळेल. वीस लाख रुपये गुंतवले तर एक लाख त्रेचाळीस हजार सातशे अठरा रुपये व्याज मिळेल आणि तीस लाख रुपये गुंतवले तर दोन लाख पंधरा हजार पाचशे सत्याहत्तर रुपये दरवर्षी व्याज मिळेल. आता तीन वर्षांसाठीचा परतावा बघूया. या योजनेत तीन वर्षासाठी सात पूर्णांक एक टक्के व्याजदर आहे. त्यामुळे एक लाख रुपये गुंतवले तर सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये व्याज मिळेल. पाच लाख रुपये गुंतवले तर छत्तीस हजार चारशे छप्पन्न रुपये व्याज मिळेल. पंधरा लाख रुपये गुंतवले तर दरवर्षी एक लाख नऊ हजार तीनशे एकोणसत्तर रुपये व्याज मिळेल. वीस लाख रुपये गुंतवले तर एक लाख पंचेचाळीस हजार आठशे सव्वीस रुपये व्याज मिळेल. तीस लाख रुपये गुंतवले तर दोन लाख अठरा हजार सातशे एकोणचाळीस रुपये दरवर्षी व्याज मिळेल. आणि आता पाच वर्षांसाठीचा परतावा बघूया. पाच वर्षांसाठी या योजनेत सात पूर्णांक पाच टक्के एवढा व्याजदर आहे. त्यामुळं एक लाख रुपये गुंतवले तर सात हजार सातशे चौदा रुपये व्याज मिळेल. पाच लाख रुपये गुंतवले तर अडतीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये व्याज मिळेल. पंधरा लाख रुपये गुंतवले तर एक लाख पंधरा हजार सातशे चार रुपये व्याज मिळेल. वीस लाख रुपये गुंतवले तर एक लाख चोपन्न हजार दोनशे बहात्तर रुपये व्याज मिळेल आणि तीस लाख रुपये गुंतवले तर दोन लाख एकतीस हजार चारशे आठ रुपये एवढं व्याज मिळेल आणि हे व्याज तुम्हाला दरवर्षी मिळतं.